हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता, तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. तर श्रेयांशच्या बड्डेसाठी मी गेलेली माहेरी आणि त्यावेळी हा vlog शूट केला होता. तर हा vlog आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा.
हॅलो. <laughs> हाय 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 हाय, नाचते वय. <laughs> एकच हात. कशाला?
काळी बिंदी काळी कुर्ती घालून आलीसी, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी.
त्यानं मग विचारलं की कोणाला तरी फोन करून आणि चेक केलं. सगळी वाट बघत बसली ते बघ, सगळी बसली वाट बघत.
सामान काढायचं सगळं.
गुड्डे डॉलेला बघ टेन्शन, आता सामान काढायचं सगळं. अ पिल्लू कुठे पळते? ऐ की पाऊस पडला का काय?
मोठ्याला घेऊन आले
हो नाले
आणि मोठ्याला कसं उतरवणार?
थांब, सरक माग.
डाली.
बुर बुर ना आलं, बुर गेलं नाही <laughs> आलं. येते का उतरायला तिला?
मम्मी, हेअरकट चांगलं हेअरकट.
हा हा काय हेअरकट वय? हा बघू फिर. चांगला आहे चांगला आहे. पुढची कापायची नाहीस का अजून? थांब थांब, हळू हळू हळू.
शिड्यांवर नाही.
चालू झालं नाही <laughs> लवकर. काय चाललंय? अय काय चाललंय? अय पिल्लू काय काय लागलं? हा काय म्हणताय? मी म्हणलं बघा वहिनी काय करते म्हणून कॅमेरा घेऊन आली. भाकऱ्या करताय वय? भाकरी चालल्यात वय. अरे एसी मग मला डोळा लागला. कोणा कोणाची पप्पी घेते का पिल्लू? कोणा कोणाची? घे घे. अय्यो नाही, वरातनच घेतली त्याची. घेते वरत वर टक्कर देते.
बारके पोरांना टक्कर द्यायला यार त्याला.
टक्कर देते सारखं.
बघ बघ काय काय जे येईल त्याला टक्कर द्यायचं. हा काकी आल्या, काकी आली म्हणून मी मोबाईल चालू केलेला आहे. काकी आली
वाढदिवस उद्या. पिल्ल्याचा वाढदिवस आहे काय म्हणा.
म्हणूनच आई आल्या म्हणा का ना इकडं.
अरे वा.
का वा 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 बघा बघतोय बघ कसं
आली.
आताच की हे काय येऊनच बसलोय. पिलू बारा वाजायला झोपायचं कधी? हाय
बारा वाजता. बारा वाजता. आम्ही तिकडे दोन वाजता झोपतो.
बघू डॉली हात दाखव. मी छोटीच काढणार आहे. बारा वाजले रात्रीच्या. पप्पा झोपले ते, विनू पण झोपला. मेहंदी काढली थोडक्यात. बघ फिरू छान वाटते खरं सिम्पल.
हम्म. ते मगाशी पण छान दिसत होता.
साईडला ना फक्त वन साईड. या ठिकाणी काढलेली आहे ताईच्या हातावर मेहंदी. सगळ्यांच्या हातावर छोटी छोटी, कोण नाहीत म्हणून.
पण दोन फोनमध्ये किती हात झालं
ते चौघी तुम्ही दोघी झाला. अजून आहे हे थोडा राहिलाय, दुसरा तर पाक संपलायच म्हणा.
तेच ना.
आता माझ्या थोडे काढते. वहिनी नाही झोपल्या. उजाडले त्याला वराडते तेच की पिल्लू वराडतंय.
कसलं वरड ओरडते वसल्या उड्या मारत.
त्याचा बड्डे आहे म्हणून झोप आली नाही त्याला. या ठिकाणी माझी मेहंदी काढून झाली. एक वाजला ताईची माझी मेहंदी शॉर्ट अँड स्वीट. <laughs> तर माहेरी आल्यानंतर मी बसलेले आहे ते मशीनवरती माझा ब्लाऊज शिवायला, कारण की मला कामांमुळे ब्लाऊज शिवायला वेळच भेटलेला नाही आहे. आणि आंघोळ झाल्यापासून ॲक्च्युली आले पण मशीनच चालत नाही आहे. आणि मशीन मी चालवण्यासाठी ट्राय केला, तेल वगैरे ओतलं आहे, थोडी थोडी चालते म्हणून मग मी आता तसंच प्रयत्न करत अर्धा ब्लाऊज शिवला आहे. फ्रंट पार्ट झाला आहे, बॅक पार्ट राहिला आहे. आणि सिम्पलच शिवायचा पण तरी पण मशीनमुळं खूप वेळ लागतोय. शेजारी एकदा बघून आलो आहे का घरात मशीन आहे, पण लाईट गेली त्यामुळे मोटर चालत नाही त्यांची, लाईट नाही आहे त्यामुळे परत आली इथं बसले. आणि आता मस्त असं समोर रस्त्याचा व्ह्यू आणि मी ब्लाऊज शिवत बसलेले आहे. थांबा दाखवते बॅक कॅमेराने. पिलुडी हम्म हे आहे आमच्या घरासमोर येणेश्वर हायवे.
आणि हा आमच्या घराच्या मागचा आंब्याचा झाड
हां मागं आहे आंब्याचं झाड दिसतंय का?
दाखव.
हम्म हे आमची चिल्ली पिल्ली दोघं आल्यात वर. हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता, तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी काल आले माझ्या माहेरी रात्री बाई विनूसोबत आणि आज आहे श्रेयांचा बड्डे आणि बड्डेसाठी मी साडीचा ब्लाऊज शिवत आहे. अजून मला संध्याकाळी जो ब्लाऊज घालायचा आहे तो रेडी नाही, तो आता मी शिवते. म्हणजे पिल्लू काय घालणार संध्याकाळी?
कुर्ता नाही सांगतो पप्पांना.
कोण आणणार तुझा कुर्ता?
पाहणार आहेत ना पप्पांना सांगतो.
एक ब्लाऊज मी आमच्या मशीनवर शिवला आणि थोडासा राहिला तोपर्यंत लाईट आली. मग दुसरा ब्लाऊज आहे तो शेजाऱ्यांच्या घरी जाऊन शिवला, त्यामुळे पटकन झाला. प्रिन्सेस होती त्यामुळे पटकन झाला. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर आता इथे बड्डेची संध्याकाळची तयारी झालेली, जेवण होतं नॉनव्हेज, त्यामुळे हे सगळं चिराचिरी चाललं होतं. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, पुदिना सगळं साफ करायचं चाललं होतं आणि ॲक्च्युली मसाले सगळे बारीक हे करायचे चाललं होतं. सो या ठिकाणी सर्वजणच लागलेले आहेत कामाला.
बारीक करायचं ते ना, कच्चा बारीक करायचं रे पण.
काय चाललंय?
जेवणाची तयारी, नॉनव्हेज आहे नॉनव्हेज.
श्रेयांशचा बर्थडे हा खूपच थाटामाटात झाला होता. त्याच्या पप्पाची खूप हौस होती आणि नॉनव्हेजचं जेवण होतं. चाळीस किलो मटण होतं आणि व्हेजही होतं, पण व्हेज थोड्या लोकांचं होतं आणि नॉनव्हेज जास्त लोकांचं होतं. सो इथे सर्वांचीच तयारी चाललेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे बाहेर आहेत ते आचार्य आले आहेत आणि त्यांची सुद्धा तयारी चालूच आहे. कांदा चिरणं वगैरे जे फोडणीला लागणार होतं ते चाललं होतं त्यांचं बनवायचं.
काय करायचंय
होय. मला फुलं आणा की मग.
आता? मिक्सरची भांडी दोन्ही वल्ली असते, बारीक करायचं, बारीक करायचंय. वहिनी मसाला करतात, <laughs> बाय मसाला भाजत्या, सगळा मसाला आहे तेच की. आमच्या पिल्लू इकडं खेळतय, बघू आमचे पिल्लू बर्थडे बॉय
बर्थडे मध्ये बसलोय.
खोपरा घातलाय बर्थडे बॉय.
मसाले वगैरे बारीक करून देईपर्यंत साडेतीन वाजत आलेले. ऐश्वर्या म्हणले की मी प्रत्येकाचं म्हणजे ती चौघींचा मेकअप करणार होती. सो म्हणले प्रत्येकाला परत वेळ होईल, सो एक एकीचं तोपर्यंत आवरून घेते. मग या ठिकाणी ती मला म्हणली चल तोपर्यंत तुझी हेअरस्टाईल करते. मग आम्ही आलेलो वरती आणि आता चाललेली आहे आमची हेअरस्टाईल.
यात्रेच्या वेळेला आमची निम्मी झाले, निम्मी राहिले.
निम्मी झाली.
हे आमचं
आणि कसं सगळ्यांचे पार्टी वेअरच लुक आहे ना, त्यामुळे छान दिसत.
आमची निम्मी रील राहिले, निम्मी रील झाली होती, आहे की नाही ताई?
पण तयारी झाल्यानंतर आठवणीनं करूया.
मला का नाही स्टोरेज करायला पाहिजे मोबाईल मध्ये आता या माझं साडे
माझी हेअरस्टाईल झाल्यानंतर या ठिकाणी ताईची तिने घराला घेतलेली आणि आता इथे तयार झालेली आहे ताईची हेअरस्टाईल.
वहिनी मग लवकर धार काढा आज काढायचं. थांब दिदू.
छानपैकी कर, मला पेजला टाकाय नाही, नंतर आपण घेऊच, नाहीतर मेकअपचं हे करताना सुद्धा घे वेगळा निघू दे, हे नका झाकण्याचा प्रयत्न करू. मेसीपणा थोडासा दिसला पाहिजे.
हेअरस्टाईल झाल्यानंतर आता आम्ही ते साड्या नेसून बसलेलो आहोत आणि आता फक्त मेकअप राहिला आहे. सो ही ऐश्वर्या आहे आणि ती आता आमचा मेकअप करून घेत आहे. तर या ठिकाणी माझा हा आवरल्यानंतरचा हा व्हिडिओ मी इथे संपवत आहे. तुम्हाला जर हा पुढचा व्लॉग कंटिन्यू करायचा असेल तर पुढच्या व्लॉगमध्ये नक्की बघा. श्रेयांचा बर्थडे सेलिब्रेशनचा व्लॉग आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching.